किती सुंदर भव्य दिव्य रूप आहे पहा महादेवाच्या नंदीचे. पहा पहा महादेवाचा कसा नंदी डोलतोय.
अरे चहा प्यायला आलो, दूध प्यायला आलो, पाहुणं म्हणून भेटायला आलो. काय नको. कट्टेवाले तांदूळ खातो, चपाती खातो म्हणतो.
आला आला नंदीबैलवाला आला, नंदीबैलवाला आला, नंदीबैलवाला. सांग सांग भोलेनाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती धडसाची सुट्टी मिळेल काय, सांग सांग भोलेनाथ पाऊस पडेल काय. तर चला आज आपण ड्रॉइंग करूया नंदीबैलवाला महादेवाच्या नंदीचं. चित्र रेखाटन आधी बॉलपेननी करून घेतलं आहे. पूर्ण चित्र आपण पाहू शकता. डोम्स कलर्स 30 रुपयाच्या डोम्स कलरने पण कलरिंग करतोय. लाल रंग, ऑरेंज कलर, नारिंगी कलर, पिवळा रंग. त्याचप्रमाणे झूलसुद्धा रंगवून घेतोय आपण नंदीबैलाची, हिरवा आणि निळा रंग. नंदीबैलाची झूल ही रंगीबेरंगी असते, सुंदर आकर्षक डिझाईनची असते, त्याप्रमाणे आपण करणार आहोत. फ्लोरोसंट येलो कलर, पिवळा रंग, गुलाबी रंग, पिंक कलर. नंदीबैलवाल्याच्या फेट्याचा रंग ऑरेंज आणि रेड शेडिंग. शर्टाला पिवळा रंग, फ्लोरोसंट येलो, क्रोम येलो या दोन रंगांचं शेडिंग. धोतराला पिवळा, हळदी पिवळा तसेच ऑरेंज कलर या दोन रंगांचं शेडिंग करणार आहोत आपण. मर्जिंग, कलर मर्जिंग पाण्याने.
नंदी बैलाच्या वशिंडावरची नक्षी, नंदी बैलाचा ढोल जे वाजवतात त्यांची टोपी, दोन मुलं नंदी बैलाला एक चपाती घालत होता आणि एक पाणी पाजायला आला होता, त्यांचंसुद्धा रेखाटन केलं आहे. कॉन्ट्रास्ट कलरचे ड्रेस त्यांचे, पिंक प्लस व्हाईट कलर. ढोल वाजवणारे काका जे आहेत त्यांचा शर्ट, झब्बा, आजींची चॉकलेटी डार्क रंगाची साडी, ढोलाला ऑकर येलो कलर. नंदीबैलाच्या गळ्यात मोठमोठ्या माळा घातलेल्या असतात, मोठमोठ्या मण्यांच्या सुंदर आकर्षक मल्टी कलर अशा माळा असतात, त्या दिसायला खूपच छान दिसतात. झाडासाठी ड्राय स्ट्रोक पेंटिंग करतोय आपण. एकाच ब्रशला येल्लो, ऑरेंज आणि रेड कलर लावून घेतला आहे आणि त्याचे स्ट्रोक्स दिलेत. हे गुलमोहर ट्री कलर झाले. पिवळं, ऑरेंज, रेड, लाईट ग्रीन, शेंगा त्याच्या डवरलेल्या, किती सुंदर दिसतंय. मागची भिंत, खालचा रस्ता, रस्त्याचं shading light grey, dark grey अशा प्रकारे. मागील आकाश लाईट ब्लू कलर, त्याचे शेडिंग. आता स्किनसाठी वेगवेगळे टोन्स आपण कलर तयार करून घेतलेत. डार्क, लाईट, प्रत्येकाची त्वचा वेगवेगळ्या रंगाची असते स्किन, त्यानुसार कलर तयार करून घेतलेत. ते शेडिंगमध्ये आपण रंगवतोय. मुलांच्या त्वचेचा गोरा रंग, पिवळट तपकिरी असा रंग. नंदीबैलाच्या खुराला ब्राऊन प्लस ब्लॅक, त्याचप्रमाणे त्याची जी दोरी असते गळ्यातली त्यालासुद्धा सेम कलर. नंदीबैलाची जी झूल आहे त्याला आपण गोल्डन कलरचं शेडिंग करून घेतोय, डिझाईन करून घेतोय. नंदीबैलाला छान लाल टिळा, ओठ लाल. नंदीबैलवाल्याच्या कपाळावर यू आकाराचं गंध, हसरे आणि बोलके ओठ, भुवया, डोळे. डोळ्यांनी कसं चित्राला जिवंतपणा येतो नाही. मिशा झुपकेदार.
बाह्य आउटलाईनसाठी ब्लॅक कलर, आउटलाईनसाठी आपण स्केच पेन वापरतो. बाहेरची आउटलाईन मार्करने केले, आतील छोट्या आउटलाईन ज्या आहेत त्या ब्लॅक छोट्या स्केच पेननी तयार केलेल्या आहेत. पहा नंदीबैलवाल्याचं ड्रॉइंग किती छान आकर्षक रंगात सजलं आहे. कसं चित्र जिवंत वाटतंय की नाही? हे चित्र तुम्हाला कसं वाटलं, त्याचबरोबर माझी नंदीबैलवाल्याची वेशभूषा तुम्हाला आवडली का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
पहा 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 शंकराचा नंदी कसा डोलतोय, पहा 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 शंकराचा नंदी कसा डोलतोय.
माझा नंदीबैलवाला किंवा भोलानाथाचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल फार फार आभारी आहे. Thank you very much.